आनंद भंतेजी सांगा, नाही माहीत? अरे, कुणाला माहित आहे इथे? अमितोधन. अमितोधन शुद्धोधनाचे सर्वात शेवटचे बंधू. आणि ज्यावेळेस यांचा जन्म झाला, अमितोधन चा मुलगा जर कोणी असेल तर आनंद भंतेजी. आनंद भंतेजींचा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस संपूर्ण कपिल वस्तूमध्ये आनंदाची लाट सुरू झाली आणि म्हणून त्यावेळेस त्यांचं नाव जर पाडण्यात आलं तर ते म्हणजे आनंद भंतेजी. आता आनंद भंतेजी पहिल्याच वर्षी प्रवचित नाही झाले. ज्यावेळेस भगवंत सम्यक संबुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं त्याच्या दुसऱ्या वर्षी ते प्रवज्जित झाले. त्याच्यामध्ये चार जण होते. देवदत्त सुद्धा त्याच दिवशी होता, किसबिल होता, अनिरुद्ध होता. असे 4 जण त्यावेळेस बुद्धाच्या कालखंडात बुद्धांकडे प्रवचित होण्यासाठी हे 4 लोक आले. त्यामध्ये आनंद भंते होते. आणि आनंद भंतेजींनी एक मत्तानी पुत्त नावाचे एक भंतेजी होते बुद्धाच्या कालखंडात, त्यांची धम्मदेशना प्रथमतः ऐकली. मत्तानी पुत्त नावाचे एक भंतेजी होते, त्यांची एक धम्मदेशना त्यांनी बरोबर ऐकली आणि ते ऐकल्याबरोबर पहिल्यांदा श्रोतापत्ती फळाला प्राप्त झाले. बुद्धाची धम्मदेशना ऐकून नाही, ते फक्त एक मत्तानी पुत्र नावाचे जे भंतेजी होते त्यांची धम्मदेशना ऐकली. आणि ज्यावेळेस ती धम्मदेशना ऐकली, त्यावेळेस ते पहिल्यांदा श्रोतापत्ती फळाला प्राप्त झाले. आणि ज्यावेळेस ते श्रोतापत्ती फळाला प्राप्त झाले, हळूहळू ते बुद्धांच्या सहवासात येणं सुरू झाले. आता आनंद भंतेजीचं कसं होतं, पहिल्यांदा आनंद भंतेजी पहिले काही बुद्धाचे सेवक नव्हते. आता सेवकही कधी बनले, की भगवंताच्या वयाच्या 55व्या वर्षी, कितव्या वर्षी? 55व्या वर्षी आनंद भंतेजी काय एकदम प्रवज्जित झाले न झाले बुद्धाचे सेवक बनले असे नाही. वयाच्या 55व्या वर्षी जेव्हा भगवंताची वय 55 होती तेव्हाच आनंद भंतेजी त्यांचे सेवक बनले. आता सेवकही बनत असताना बघा, सेवकही बनत असताना काही साधारण काम नव्हतं, कारण बुद्धांचं सेवक बनणं आणि बुद्धांना तसं प्रत्येक बुद्धाच्या कालखंडात बुद्धांचे जे सेवा करणारे असतात ते म्हणजे दोन लोक असतात. प्रत्येक बुद्ध, तुम्ही मग कोणागमन घ्या, कश्यप बुद्ध घ्या, ककुसंध घ्या, कोणतेही बुद्ध घ्या, ते प्रत्येक बुद्धाच्या कालखंडात त्यांचे सेवक जे असतात ते दोन असतात. एक आनंद भंतेजी होते आणि दुसरं कुटीसोम नावाचे. हे कुटीसोम जे भंतेजी असतात त्यांचा खूप कमी वेळ असतो, म्हणजे खूप कमी आपल्या वाचण्यात येते, परंतु ते सुद्धा बुद्धांचे सेवक होते. कारण बुद्धाची सेवा करण्यासाठी एक जन्म नाही तर अनेक कल्पाच्या पारमितेतून आपल्याला जावं लागते, तेव्हा कुठं बुद्धांचं सेवक बनता येते. जसं आनंदाचं होतं, आनंद भंतेजी काही साधारण व्यक्ती नव्हते. कारण आनंद भंतेजी काय, आनंद भंतेजींच्या बाबतीत एखादी जर गोष्ट जर आनंद भंतेजींना जर म्हणायची आहे बुद्धांना, तर आनंद भंतेजी खूप उत्तम पद्धतीने ते बुद्धांपुढे मांडणी करत. एक तर सर्वात महत्वाचं एक की ज्यावेळेस भगवंत असेच बसून असतात आणि बसता बसता भगवान बुद्ध देसना देतात आणि देसना दिल्याबरोबर कोण बुद्धांची सेवा करेल. आता सेवा करेल असं म्हटल्याबरोबर आनंद भंतेजींच्या चित्तात उत्पन्न होते की मी बुद्धांची सेवा केली पाहिजे. आता सेवा केली पाहिजे तर मी असंच काही सेवा करणार नाही. तर आनंद भंतेजी काय म्हणतात, भगवान म्हणतात मी तुमची सेवा करायला तयार आहे म्हणतात. कोण म्हणतात? आनंद भंतेजी म्हणतात. पण भगवान मला जर तुम्ही या 8 वस्तू, या 8 जे गोष्टी आहेत या गोष्टीची जर तुम्ही मला अनुमती दिली म्हणतात तर मी भलीभाती पद्धतीने तुमची सेवा करू शकेल. आता हा प्रश्न आनंद भंतेजींनी जरी विचारला असेल पण तरी याचं उत्तर देत असताना आनंद भंतेजी म्हणतात की भगवान मला एक काही गोष्टी आहेत म्हणतात, त्या जर तुम्ही जर मला म्हटलं, होकार दिला की मी तुमची सेवा करायला कधीही कोणत्याही परिस्थितीत मी तुमच्या सोबत तयार आहे, असं आनंद भंतेजी बोलतात. आणि आनंद भंतेजींनी म्हटल्याबरोबर बुद्ध विचारतात, अरे आनंदा, कोणत्या गोष्टी, कोणत्या अशा गोष्टी आहेत? तेव्हा आनंद भंतेजी म्हणतात, भगवान, या कोणत्याही उपासिकेंनी, या कोणत्याही उपासिकेंनी तुमच्यासाठी जर चिवर आणलं असेल तर ते चिवर तुम्ही मला देणार नाही. असं जर असेल तर मी तुमची सेवा करायला तयार आहे म्हणतात. असं कोण म्हणतात? आनंद भंतेजी म्हणतात की तुमच्याकडे येणारे जे कोणी उपासक उपासिका असतील ते जर चिवर बुद्धाला दान देत असतील तर ते चिवर तुम्ही अजिबात मला देता कामा नाही म्हणतात. असं जर असेल तर मी तुमची सेवा करायला तयार आहे म्हणतात. भगवान बुद्ध ऐकतात. पुन्हा भगवान बुद्ध विचारतात, पुन्हा दुसरं काय म्हणतात रे? आनंद भंते म्हणतात, भगवान, तुमच्यासाठी उपासक आणि उपासिकेंनी जे काही भोजन आणलं असेल तर ते भोजन तुम्ही मला अजिबात द्यायचं नाही म्हणतात. ते जर भोजन मला जर देत नसाल तर मी सेवा करायला तयार आहे म्हणतात आनंद भंतेजी. बुद्ध पुन्हा ऐकतात. पुन्हा बुद्ध म्हणतात, पुन्हा काय? भगवान म्हणतात, ज्या ठिकाणी ज्या मूलगंध कुटीमध्ये तुम्ही राहता त्या ठिकाणी मी अजिबात आराम करणार नाही म्हणतात. मी थोडस दूर राहून आराम करेल म्हणतात. मी त्या ज्या कुटीमध्ये तुम्ही राहणार आहात तिथे मी अजिबात राहून आराम करणार नाही म्हणतात. जर तुम्ही मला अनुमती देत असाल की मी तुमच्यासोबत राहणार नाही, त्या मूलगंध कुटीच्या बाहेर राहील, आराम करेल, पण तुमच्या सोबत आराम करणार नाही, याची जर मला अनुमती देत असाल भगवान म्हणतात तर मी सेवा करायला तयार आहे. पुन्हा आनंद भंतेजी म्हणतात, पुन्हा काय म्हणतात? पुन्हा म्हणतात, भगवान म्हणतात, तुमच्याकडे येणारे जे कोणी उपासक उपासिका असतील ना म्हणतात, दुरून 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 येणारे उपासक उपासिका, तर ते जर येत असतील, जोपर्यंत त्यांच्यासोबत माझी ओळख पटवून देणे आणि जोपर्यंत ते मला भेटत नाही तोपर्यंत, जोपर्यंत ते तुम्ही माझी ओळख पटवून देणार नाही तोपर्यंत जर पटवून देत असाल ओळख आणि अनुमती देत असाल की ते माझ्यासोबत भेटलेच पाहिजे आधी, तर मी तुमची सेवा करायला तयार आहे म्हणतात. असं आनंद भंतेजी म्हणतात. बुद्ध म्हणतात, पुन्हा काय म्हणतात? पुन्हा म्हणतात, भगवान तुम्ही जी काही धम्मदेशना देत आहात ना म्हणतात, त्या धम्मदेशनेच्या संदर्भात मला जर एखादी गोष्ट समजली नाही तर मला पुन्हा प्रश्न विचारण्याची तुम्ही अनुमती द्या म्हणतात. जर तुम्ही मला ती अनुमती दिली तर काय, तर मी तुमची सेवा करायला तयार आहे म्हणतात. आणि पुन्हा म्हणतात, भगवान म्हणतात, पुन्हा काय म्हणतात? भगवान म्हणतात, ज्या वेळेस तुम्ही धम्मदेशना देत असाल आणि अचानक एखाद्या वेळेस मी तिथे नसेल आणि तुमची धम्मदेशना झाली असेल तर ती धम्मदेशना पुन्हा तीच धम्मदेशना तुम्ही मला सांगावी म्हणतात. जर तसं जर असेल भगवान तर मी तुमची सेवा करण्यासाठी तयार आहे म्हणतात. भगवान या ज्या आठही गोष्टी असतात, जे आनंद भंतेजी म्हणतात की तुम्हाला मिळणारं जे चिवर आहे ते मला कधी तुम्ही देऊ नका, तुम्हाला आलेलं भोजन आहे ते मला काही देऊ नका, त्या मूलगंध कुटीमध्ये तुम्ही जिथे आराम करता मला तिथे ठेवू नका, मी थोडा बाहेर थांबेल. येणारे उपासक बाहेरून जर येत असतील तर पहिल्यांदा मला त्यांची ओळख पटवून द्या. होणारी धम्मदेशना मला समजलं नाही तर ते जर समजलं नसेल तर ते पुन्हा मला समजून सांगा. आणि पुन्हा म्हणतात की एखाद्या वेळेस मी तुमच्या धम्मदेशनेच्या वेळेस गैरहजर असलो तर ती धम्मदेशना मला अचूक पद्धतीने पुन्हा तुम्ही सांगावी, असं भगवंतांना आनंद भंते विनंती करतात. आणि आनंद भंतेजी या इतिहासामध्ये सर्वात जास्त, सर्वात बुद्ध धम्माच्या म्हणजे बुद्धांच्या संदर्भात बुद्धांच्या प्रत्येक धम्मदेशनेमध्ये प्रश्न विचारणारे जर कोणी असतील तर ते म्हणजे आनंद भंतेजी. सोतापन्न होते, सोतापन्न फळ प्राप्त करणारे आनंद भंतेजी. एकदा प्रश्न विचारला एका उपासिकेने मला, बहुतेक मी आंबोळ्याला होतो त्यावेळेस एक दायिकेने मला प्रश्न विचारला. ती दायिका म्हणतात की भंतेजी, एखादी बुद्धांची सेवा करणारे हे व्यक्ती अरहत नाही राहू शकत का? अरहत व्यक्ती बुद्धाची सेवा करू शकत नाही का? आणि दुसरा त्याच्यातच काउंटर क्वेश्चन केला की कोणत्याही निर्वाण अवस्थेला प्राप्त करणारा असेल तरी चालेल का? मी त्यांचं उत्तर देत असताना सांगतो, एक तर पहिला भाग, ज्यांना ज्यांना बुद्धाच्या कालखंडात बुद्धाचं सेवक म्हणून राहायचं आहे तर त्यांना तर सर्वप्रथम 1 लाख कल्पाची पारमिता परिपूर्ण करावं लागते. म्हणजे पद्मोत्तर बुद्धाच्या कालखंडापासून त्यांना तो संकल्प करत आनंद भंतेजी आले की मी एका तरी जीवनामध्ये बुद्धाची सेवा करेन, म्हणून त्याच व्यक्तीचा त्या पारमितेच्या आधारावर जन्म होतो. दुसरं, एखादी अरहत व्यक्ती असेल, अरहत व्यक्ती कधीच बुद्धाची सेवा करत नाही. अरहत आणि बुद्ध, अरहताला श्रावक बुद्ध सुद्धा म्हणतो आपण. अरहत व्यक्तीने जर निर्वाणाचा साक्षात्कारच केला आहे मग अरहत व्यक्ती अरहताची कधीच सेवा करत नाही. तर म्हणून अरहत व्यक्ती कधीच बुद्धाची सेवा करत नाही. आता पुन्हा प्रश्न, सोतापन्न व्यक्ती करू शकतो, सकृदागामी करू शकतो, अनागामी करू शकतो, पण अरहत व्यक्ती नाही करू शकत. आता तुम्ही म्हणाल भंतेजी का बरं असं? त्याच्यामध्ये पुन्हा एक लूप, एक पॉइंट असा आहे, एक चुल्ल सोतापन्न असणारा व्यक्ती जो निर्वाणाच्या अवस्थेमध्ये फक्त शिरत आहे, त्याला चुल्ल सोतापन्न म्हणतो, तो सुद्धा बुद्धाची सेवा करत नाही. फक्त त्याला सोतापन्न पाहिजे, सकृदागामी पाहिजे, अनागामी पाहिजे. आता सोतापन्न म्हणजे काय? जो व्यक्ती शोकमध्ये पडलेला आहे, म्हणजे काय आहे? सोतापन्न व्यक्ती कोण होत असतो? ज्यांना खूप जास्त आसक्ती आहे. काय आहे? आसक्ती आहे, अटॅचमेंट आहे. आता आनंदाला एका जन्मात नाही पण अनेक जन्मापासून, अनेक जन्मापासून काय होतं, आनंदाला अनेक जन्मापासून बुद्धाबद्दल आसक्ती होती, अटॅचमेंट होती. म्हणून त्यांचा जन्म जो आहे तो सुद्धा ज्यावेळेस बुद्धाचा जन्म झाला तेव्हा सुद्धा त्यांचा जन्म झाला. अटॅचमेंट, आसक्ती. आणि आसक्ती असल्यामुळे ते फक्त बुद्धांप्रती अतिशय अटूट श्रद्धा, ज्याची अटूट श्रद्धा आहे बुद्धांवर, ते व्यक्ती सोतापत्ती फळ प्राप्त होतात. आता तुम्ही म्हणाल, भंतेजी अरहत का सेवा करत नाही? जर एखादी अरहत व्यक्ती असेल, त्याला तर निर्वाणाचा सर्व साक्षात्कारच झाला आहे, तर तो प्रश्न पुन्हा कोणतेही विचारेल. पण सोतापन्न असणारा व्यक्ती याला धम्माचे अतिशय जास्त प्रश्न पडतात, म्हणून तो व्यक्ती जास्तीत जास्त सोतापन्न व्यक्ती, कारण सोतापन्न असणारा व्यक्ती हा नेहमी प्रश्न विचारत असतो आणि प्रश्न विचारत असल्यामुळे धम्माच्या एक एक बाबीवर बोट ठेवत असतो, म्हणून तेच व्यक्ती बुद्धांची सेवा करू शकतात. आणि असं करत असताना आनंद भंतेजी त्यांना बुद्धांचे एवढे सुत्त पाठांतर होते, म्हणजे सुत्त पाठांतर म्हणजे उपदेश पाठांतर होते की बुद्धांनी पंचशिलेचा उपदेश कुठे दिला, भगवंतांनी चार आर्य सत्य कुठे सांगितलं, भगवंतांनी आर्य अष्टांगिक मार्ग कुठे सांगितला, हे आनंद भंतेजींना मुखोद्गत होतं, मुखोद्गत. म्हणून आनंद भंतेजी जे आहेत, आनंद भंतेजीच्या संदर्भात जर तुम्ही विचार केला, आता आनंद भंतेजी जर तुम्ही जर थोडासा गांभीर्याने चाळलं तर आनंद भंतेजीचं पण अरहत्व जेव्हा प्राप्त होत होतं, याच दिवसाला ते अरहत्व प्राप्त झाले की नाही? पण अरहत्व प्राप्त होत असताना बुद्ध हयात असताना कधीच या बुद्ध, जे कोणी बुद्धाचे सेवक असतात ते बुद्ध हयात असताना कधीच अरहत्व प्राप्त करत नाही. ते बुद्धाच्या महापरिनिब्बाणानंतरच अरहत्व प्राप्त करतात. हा त्या बुद्धाच्या सेवकाचा एक क्रायटेरिया असतो. आणि जेव्हा ते सेवा करत असतात तेव्हा ते सोतापन्न होतील, सकृदागामी, अनागामी पर्यंत अरहतही होत नाही. जोपर्यंत बुद्ध हयात आहे, बुद्धाचं महापरिनिब्बाणानंतर वाटलं तर ते अरहत होतील. आता आनंद भंतेजींना थोडा अहंकार पण होता. तो अहंकार म्हणजे असा, कारण आनंद भंतेजींना काय होतं की भगवंताचे सारे सुत्त, भगवंतांनी दिलेले उपदेश मुखोद्गत होते. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मला खूप जास्त, मला काय आहे, बुद्धांबद्दल काय आहे, मला खूप पाठांतर आहे आणि मी कधी अरहत्व प्राप्त करू शकतो.